नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला लाडका युवा रेशीम उद्योजक परत एकदा स्वागत करतोय तुमचं आपली शेती रेशीमच्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण पाहणार आहोत की नवीन रेशीम शेड बांधणी करत असताना आपल्याला किती खर्च येत होते. म्हणजे जर आपल्याला जर नवीन रेशीम शेड जर बांधणी करायची असेल किंवा आपल्याला नवीन रेशीम शेड जर तयार करायचे असेल तर यासाठी आपल्याला एकंदरीत खर्च हा किती लागणार आहे आणि आपण शेड हे कसं बांधणी केलं पाहिजे याचविषयी आज आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर अशी माहिती पाहणार आहोत. तर व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला रेशीम शेतीविषयी संपूर्ण आणि सविस्तर अशी टोटल माहिती पाहायला मिळेल. तसेच बॅचचे डेली रुटीन म्हणजे सुरुवात ते शेवटपर्यंत बॅचचे डेली रुटीन, अंडी पुंजी आल्यापासून ते मार्केटला कोळ जाईपर्यंत आपण टोटल बॅचचे डेली रुटीन आपल्या चॅनलवरती अपलोड केले आहे ते देखील पाहायला मिळेल. तर त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ शेअर देखील करा. तर आजचा आपला विषय तो आहे म्हणजे नवीन शेड बांधणी करण्यासाठी आपल्याला एकंदरीत खर्च हा किती येत होतो. तर चला मग लागलीच आजचा आपला व्हिडिओ सुरुवात करतोय. तर व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत नक्की पहा. तर शेतकरी मित्रांनो, आपण जे हे शेड पाहत आहात या शेडची लांबी रुंदी जी आहे ती 26 बाय 50 अशी लांबी रुंदी आहे. तर हे शेड तयार करण्यासाठी आपल्याला किती खर्च आला एकंदरीत तर ते आपण आज या व्हिडिओमधून पाहणार आहोत. म्हणजे तुम्हाला देखील अशाच पद्धतीने शेड ही करावे लागणार आहे. तर यासाठी देखील तुम्हाला आपल्याला जो खर्च आलेला आहे तोच खर्च देखील तुम्हाला देखील येईल आणि तुम्हाला जर या खर्चातून आणखीन जर कमी खर्च करायचा असेल तर ते देखील सांगतो की तुम्ही कशा पद्धतीचा खर्च हा आणखीन यातून कमी करू शकतो ते. तर शेतकरी मित्रांनो, रेशीम शेड बांधणी करत असताना म्हणजे फक्त शेडचाच नव्हे तर त्यामधील असणाऱ्या रॅकचा देखील आपण खर्च हा पकडला जातो. म्हणजेच आपल्याला एक बॅच घेण्यासाठी जेवढं शेड लागतं मग त्यासाठी हे नेट असेल किंवा ही ताडपत्री असेल तो पूर्ण खर्च हा धरला जातो. म्हणजेच एकंदरीत जे शेडचं जे स्ट्रक्चर आहे त्यामध्ये असणारा कोबा किंवा आपण त्याला गच्ची म्हणतो, साईडने असलेले हे कटडे त्याला आपण टंडे देखील म्हणतो. तर ह्या सर्वांचा खर्च धरून आपण शेड बांधणीही करत असतो. म्हणजेच एकंदरीत तो आपण शेडचा खर्च हा पूर्ण धरत असतो. तर हे शेड बांधणी करत असताना आपल्याला खर्च किती येतो, यामध्ये आपण कशा पद्धतीने आणखीन खर्च हा कमी केला जाऊ शकतो. तर आता हे शेड आपण जे बांधणी केली आहे याची जी साईडची जी लांबी आहे ही आपली 50 फूट आहे आणि साईडने जी आपण जी हाईट जी धरलेली आहे ती आपली साईडने 12 फूट हाईट आहे, मध्यभागी 14 आणि पलीकडे पुन्हा डबल 12, म्हणजेच आपली साईडने 12 फूट मध्ये 14 फूट आणि परत साईडने 12 फूट अशी शेडचं आपण हे स्ट्रक्चर हे ज्याला म्हणतो ते आपण उभं केलेलं आपल्या या ठिकाणी पाहायला मिळतं. त्याच्यानंतर इकडे देखील एक शेड आहे, ते देखील आपण स्पष्टपणे पाहू शकतो की कशा पद्धतीने हे शेड आहे. या ठिकाणी जे आहे याला आपण नेट आणि ताडपत्री लावून हे बॅच घेण्यासाठी पक्कं केलेलं आहे. आणि त्याच्यानंतर त्याचे हे शेड आहे हे आपण मोकळं म्हणजेच आपलं रिकामं जे शेड आहे ते म्हणतो. तर या ठिकाणी आहे त्याला आपण कशा पद्धतीने आपण त्याची बांधणी ही केली आहे ते.
तर मध्यभागी आपण अशा पद्धतीने सपोर्ट मारलेले आहेत. वरील जो पत्रा आपण वापरला आहे तो 45 mmचा उत्तम या कंपनीचा आपण पत्रा वापरलेला आहे. आणि हे जे साईडची जी भिंत पाहू शकता आपण, ही पूर्णपणे आपण सिमेंटद्वारे केली गेली आहे. म्हणजेच ही भिंत आणि आतमध्ये जो कोब आहे हा करण्यासाठी आपल्याला 50 पोते एवढी सिमेंट देखील लागले आहेत आणि त्यामध्ये आपण लोखंड देखील टाकले आहे. म्हणजेच 12 mmचा जो गज असतो तो देखील आपण त्यासाठी वापरला गेलेला आहे. तर आता यासाठी आपण जे साईडचे जे अँगल आहेत ज्याला चॅनल म्हणतो ते सी टाईपचे आपण वापरलेले आहेत. म्हणजेच आपण हा मजबूत असणारा जो अँगल आहे तो आपण वापरलेला आहे. तर या साईडने आपण पूर्णपणे मजबूत असे अँगल वापरलेले आहेत. त्यानंतर मध्ये सपोर्टसाठी आपण हा पाईप वापरलेला आहे. म्हणजे हा पूर्णपणे हा पाईप आपल्याला पाहायला मिळतो आणि वरती देखील आपण सपोर्ट हे मारलेले आहेत. तर हे सगळं आपल्याला हे हा पूर्ण जो खर्च आहे या शेडचा, ह्या म्हणण्यापेक्षा आपण जो पलीकडले जे शेड पाहता ते शेड तसं होण्यासाठी आपल्याला जो पूर्ण खर्च जो आलेला आहे तो खर्च आलेला आपल्याला 3 लाखापर्यंत टोटल असा खर्च हा आपल्याला गेलेला आहे. मग त्यामधील त्याच्या रॅक असतील किंवा ताडपत्रे असतील किंवा वरील मग पत्रे असेल तर असा आपल्याला पूर्णपणे जो खर्च आहे तो आपल्याला 3 लाख रुपये एवढा रेशीम शेड बांधण्यासाठी खर्च हा आलेला आहे. म्हणजे एक शेड जर आपल्याला पूर्ण करायचं असेल बॅच घेण्यासाठी तर आपल्याला त्यासाठी 3 लाख रुपयाची आवश्यकता असते. तर या ठिकाणी आपण पाहू शकतो की आपली शेड हे कशा पद्धतीने आपण मजबूत बनवलेले आहे. तर हे शेड आपण पोखरा योजनेअंतर्गत बनवलेले आहेत. तर आणखीन देखील आपल्याकडे नवीन शेड बांधणी चालूच आहेत. या ठिकाणी एक आणखी नवीन शेड आपल्याला झालेलं पाहायला मिळतं. म्हणजेच सर्वांची जी शेडची जी लांबी रुंदी आहे ती एक समानच आहे आणि सर्वांनी एक समानच शेड हे बांधणी केले आहे. म्हणजे आपण कोणते देखील शेड जर पाहिलं तर ते शेड आपलं असणार आहे 26 बाय 50 आणि त्या शेडचा जो खर्च आहे झालेला आहे तो झालेला असणार आहे आपला 3 लाख रुपये असा टोटल खर्च हा झालेला आहे. तर ह्या शेडमध्ये आपण रॅक कसे आहेत हे पाहून घेऊया.